देशाची लूट करणाऱ्या भाजपाला येत्या विधानसभा निवडणुकीत जनताच हद्दपार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. जयश्री मदन पाटील. धर्माच्या नावाखाली जातीपातीचे कुटील राजकारण करून समाजासमाजात तेढ निर्माण करण्याचे काम भाजपाकडून देशात सुरू आहे. वाढत्या महागाईच्या दुष्टचक्रात सामान्य जनता, उद्योजक आणि शेतकरी वर्ग भरडून गेला आहे. देशाची घटनाच बदलून हुकुमशाही पद्धतीने राजकारण सुरू आहे. त्यामुळे सामान्य जनतेमध्ये भाजपाबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप विरुद्ध जनता अशी लढत होऊन देशाची लूट करणाऱ्या भाजपाला जनताच हद्दपार केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे बुधगाव येथील श्री सिद्धेश्वर मंदिरमध्ये अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील बोलताना म्हणाल्या. बुधगाव येथे अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री सिद्धेश्वर मंदिर येथे जयश्री पाटील, युवा नेते हर्षवर्धन पाटील व गावातील प्रमुख नागरिकांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून प्रचारास सुरुवात करण्यात आली. सध्या सरकारने सर्वसामान्य जनतेची पिळवणूक केली आहे. शेतकऱ्यांना एका बाजूला पेन्शन द्यायची आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्यांच्या खतांचे, डिझेलचे आणि शेती अनुषंगिक वस्तूंचे दर वाढवून GSTच्या माध्यमातून त्यांची लूट करायची, हाच धंदा या सरकारने सुरू केला आहे. त्यामुळे या नीतीने देशातील शेतकरी, उद्योजक देशोधडीला लागला आहे. विकास कामाचा डांगोरा पेटवत भाजप सरकारने 10 वर्षात देशाचे कर्ज वाढवण्याचे पाप केलं. येणारा काळ हा धोकादायक काळ आहे. सुज्ञ जनतेने सावध होऊन देशातील सामान्य जनता, शेतकरी, उद्योजक, युवा पिढी यांच्या माध्यमातून बदल घडवूया. येत्या 20 नोव्हेंबर रोजी हिरा या चिन्हासमोर बटन दाबून विजयी करा, असे आवाहन जिल्हा नियोजन समिती सदस्य अनिल डुबल यांनी केले. यावेळी श्री सिद्धेश्वर मंदिर, गणेश मंदिर, चर्च, बुद्धविहार, गुंडूबुवा महाराजांचा मठ, स्वामी समर्थ मंदिर व आदी स्थळांना भेट देऊन आशीर्वाद घेतला. तसेच गावातील विविध भागामध्ये जाऊन नागरिकांची व कार्यकर्त्यांची समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा संकल्प केला. यावेळी मी सक्षमा फाउंडेशनच्या सदस्या गीतांजली पाटील, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी शिंदे, वनिता पाटील, उज्ज्वला पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष आनंदराव पाटील, अविनाश पाटील, सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन विजय पाटील, अनिल आवळे यांच्यासह गावातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.